नमस्कार मंडळी, shubhjyotRecipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे nonveg series भाग अकरा. आज या अकराव्या स्पेशल भागासाठी मी बनवणार आहे K F C style fried chicken. चला तुम्ही बघूयात यासाठी लागणारं साहित्य आणि कृती. सगळ्यात आधी मी इथे अर्धा किलो चिकन घेतले, त्यामध्ये मी चार लेग पीस आणि विथ बोन असे पण पीसेस घेतलेत. लेग पीस घे घेताना त्याला कट मारून घेतलेत, जेणेकरून आपण जे काही मॅरिनेशन करेल करू त्याचं त्या फ्लेवर आपल्याला आतपर्यंत जाईल. सगळ्यात आधी इथे चिकन आपण स्वच्छ धुवून घ्यायचे. इथे मी पाण्यामध्ये मीठ टाकले, एक चमचा मीठ टाकून घेतले. हे पाणी तुम्ही कोमटही घेऊ शकता, जेणेकरून आपले लेग पीस चांगले स्वच्छ होतील आणि जो काही चिकनचा उग्र वास असतो तो पूर्णपणे निघून जाईल. त्यासाठी ही प्रोसेस सगळ्यात महत्त्वाची आहे. असं हाताने चोळून एकदम रगडून रगडून त्याला स्वच्छ धुवायचे. कोमट पाणी आणि त्याच्यामध्ये मीठ होतं. आता हे आपण स्वच्छ धुवून घेतले, ह्याला आपण मॅरिनेशन करूयात. हे पहिलं मॅरिनेशन आहे. याच्यामध्ये आपण दोन प्रकारचे मॅरिनेशन करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं हे आधी पहिलं आपण मॅरिनेशन करणार आहोत. त्यामध्ये आपण मीठ टाकले, एक चमचा मीठ आणि आलं लसूण पेस्ट, त्यानंतर लिंबू. ह्या तीन गोष्टी आपण चिकनला चांगलं मॅरिनेट करून चोळून चोळून घेणार आहोत. आणि हे लावून आपल्याला एक अर्धा तास बाजूला ठेवायचं आहे. याच्यामुळे जे पाणी सुटणार आहे ते पाणी आपण टाकून देणार आहोत, ते पाणी आपल्याला वापरायचं नाही आहे. आणि त्याला चांगलं पाणी सुटावं ह्या उद्देशानेच आपण त्याला मॅरिनेट करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने मॅ-, मॅरिनेट करते. जे आपण त्याच्यावर स्प्लिट मारून घेतले त्याच्या आतमध्ये सुद्धा आलं लसूण आणि लिंबू मीठ जावं या उद्देशाने मी तसं करते. हे आपण विकतच्या पद्धतीने करतोय. जसं बाहेर आपण के एफ सीमध्ये जाऊन चिकन जे कुरकुरीत क्रिस्पी आणि फ्लेवरफुल खातो तसाच फ्लेवर सेम आपल्या आजच्या ह्या चिकनला येणार आहे. चला तर हे मी अर्धा तास बाजूला ठेवते. इथं तोपर्यंत दह्या दही जे आपण घेतले त्याचं पूर्ण आपल्याला पाणी काढून घ्यायचे. आपण दही एक वाटी दही घेतले अर्धा किलो चिकनसाठी, पण या दह्याचं पूर्ण आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे, त्याचा चक्का आपल्याला वापरायचा आहे. जर या दह्याचं तुम्ही पाणी काढून घेतलं नाही तर जे आपलं सेकंड मॅरिनेशन असणार आहे त्याला पाणी सुटेल. म्हणून जेवढं जितकं तुम्हाला जास्त जमता येईल तितकं जास्त ह्याचं पाणी काढून घ्या. एका सुती कापडामध्ये ह्याला घ्यायचं आणि अशा पद्धतीने हाताने हलक्या हाताने पिळत राहायचं. बघू शकता तुम्ही एक वाटीभर दह्यापासून मी एवढं पाणी काढले. हे मी बाजूला ठेवते. हे पाणी तुम्ही कणिक मळायला सुद्धा वापरू शकताय, ते टाकून देऊ नका. अशा पद्धतीने हे घट्ट असं दही मी बाजूला घेतले. आता इथं अर्धा तास झालाय, चिकनला आपलं पाणी सुटले. हे पाणी मी आता काढून घेते. पाणी मी याचं काढून घेतलंय. त्याला धुवून वगैरे परत घ्यायचं नाहीये, फक्त त्याचं पाणी काढून घ्यायचंय. आता इथं मी दही घेतलंय. सेकंड मॅरिनेशन आपलं चालू झालंय. एक वाटी दही पाणी काढलेलं, त्याच्यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धने पावडर. लाल मिरची पावडर जर तुमची कमी तिखट असेल तर ती जास्त घेतली तरी चालेल. त्यानंतर इथं मी साधारण दीड चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलाय. त्यानंतर मीठ, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं कलरही ॲड करू शकताय, जेणेकरून तुमच्या चिकनला कलर छान येईल. इथं मी किंचितसं चिकन कलर मी वापरला आहे चिकनला, अगदी किंचितसा वापरला आहे. तुम्ही तुमच्या चिकनच्या क्वांटिटीनुसार घेऊ शकताय. हे छान मिक्स करून घेते. चांगलं फेटून फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून दही जे आपण पाणी काढून घेतलं होतं त्याला एक क्रिमीनेस यावा या उद्देशाने मी त्याला चांगलं फेटून घेते. चला, इथं आपलं चांगलं फेटून झालं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट तुम्ही विकतचीही वापरू शकता किंवा घरी तयार केलेलीही वापरू शकता. फक्त घरी तयार करताना त्याच्यामध्ये पाणी नसावं एवढंच काळजी घ्या. मस्त हे झालं आहे घट्ट, तुम्ही बघू शकताय. आता याच्यामध्ये आपण आपले चिकनचे पीसेस ॲड करणार आहोत. ओके, एक वाटी दह्याचं मॅरिनेशन अर्धा किलो चिकनला पुरतं बरोबर होतं. तुम्ही जर क्वांटिटी जास्त घेतली चिकनची तर दह्याचं प्रमाण वाढवा, कारण ह्याला मेन जे कोटिंग येणार आहे ते दह्यामुळे येणार आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर टाकला आहे, त्याच्यामुळे चिकनला सगळे मसाले आणि दही पकडून राहणार आहे. त्यामुळे कॉर्नफ्लॉवर नक्की वापरा, हा एक सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हटलं तरी पण चालेल. त्याशिवाय आपल्याला विकतसारखं स्ट्रक्चर येणार नाही. चला, हे मस्त आता मी ह्याला कोट करून घेतले. त्याला एक पंधरा मिनटं बाजूला ठेवणार आहोत आपण. मस्तपैकी हे झाले, पंधरा मिनटं झालेत. आता आपण पुढची प्रोसेस करूयात. इथे मी तीन अंडी घेतलेत. तीन अंडी आपण छान फेटून घेणार आहोत. आपल्याला इथं दोन प्रकारचं कोटिंग करायचं आहे, एक अंड्याचं आणि दुसरं आहे ते ड्राय कोटिंग असणार आहे. ह्याच्यामध्ये मी मीठ टाकले. नेहमी तुम्ही जेही बाहेरचं कोटिंग करचाल त्यालाही फ्लेवर करत जा, मीठ आणि तिखट थोडं तरी टाकत जा. हे तिखट नाही टाकलं तरी चालेल, पण मीठ नक्की टाका. आता हे जे वरचं कोटिंग आहे त्याच्यासाठी मी इथं कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे, त्याच्यामध्ये मीठ आणि लाल मिरची पावडर मी घातलं आहे. तुम्ही निम्मं कॉर्नफ्लॉवर आणि निम्मा मैदा असं घेतलं तरी चालेल. इथे मी अर्धी वाटी मैदा आणि अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतले. अंडी आपली चांगली फेटून झालेत. तेल देखील मी इथं गरम केले. या तेल एकदम कडकडीत गरम पाहिजे, अजिबात मीडियम गरम नाही पाहिजे. सुरुवातीला गॅस मी फुल ठेवून चांगलं कडकडीत तेल गरम करून घेतले. आता सगळ्यात आधी चिकन लेग पीस असा उचलायचा, तो आपल्या ड्राय कोटिंगमध्ये टाकायचा. एक हात ओला आणि एक हात सुका, जसं मी नेहमीच सांगते, दोन हात तुमचे असताना एक हात ओला ठेवा आणि एक हात सुका ठेवा, जेणेकरून आपल्याला हे ड्राय कोटिंग करायला मदत होते. आणि अशा पद्धतीने हाताने पूर्ण त्याचे जे स्प्लिट मारले त्याच्यामध्ये सुद्धा हे ड्राय कोटिंग तुम्ही घालवा, मैदा आणि कॉर्नफ्लॉवर घालवा.
त्याच्यानंतर सेकंड डीप असणार आहे तो अंड्याचा. तुमच्या ओल्या हाताने त्या अंड्याचं कोटिंग छान करून घ्या. एकदा गोल फिरवलं की त्या अंड्याचं कोटिंग लगेचच होतं. आता थर्ड कोटिंग परत आपलं हे ड्राय असणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा करता त्यावेळेला बाहेरचं जे चिकन तुम्ही आणतात सेम त्याच्यासारखं स्ट्रक्चर येतं आणि तो क्रिस्पीनेससुद्धा राहतो. त्यामुळे ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. इथे मी हात धुवून घेतला आहे पहिला जो होता तो, त्यामुळे तुम्हाला तुम्हाला दाखवायला सोपं जातं आहे. तुम्ही बघू शकता मी ह्याला पूर्ण कोट करून घेतलं आहे मैदा आणि कॉर्नफ्लॉवर सगळ्या बाजूनी. असं अगदी त्याला काय आपण म्हणू थोडकं लेअर सुटले पाहिजेत इथपर्यंत त्याला छान कोट करायचं आहे. आता अशाच पद्धतीने मी बाकीचे पण करून घेते. सगळ्यात आधी ड्राय कोटिंग हाताने अगोदर भुरभुरायचं आणि त्याच्यानंतर त्याला दाबून दाबून घ्यायचं, जेणेकरून ते सुटणार नाही. जर तुम्ही दाबून नाही घेतलं तर अंड्याच्या बॅटरमध्ये गेलं की तो मैदा लगेच अंड्यामध्ये मिक्स होईल, त्यामुळे त्याला छान दाबून घ्यायचं आणि अंड्यामध्ये जास्त नाही, एकच कोटिंग द्यायचं आणि लगेच थर्ड कोटिंगसाठी ड्रायमध्ये टाकायचं. जेव्हा मैदा आणि कॉर्नफ्लॉवर घेचाल त्यावेळेला तुम्ही असं खोलगट भांडं घ्या. इथं मी जसा डब्बा घेतला आहे खोलगटा, जेणेकरून त्याला लागायला मदत होते. छान आपले इथे दोन पीस झालेत. आता आपण हे तळायला पण घेऊयात. तेल आपलं छान गरम झाले, आणखीन मी करून घेते. तुमच्या हे लक्षात यावी प्रोसेस म्हणून मी हे जास्त वेळ दाखवते तुम्हाला. हे बाहेरचं जंक फूड आपण मुलांना शक्यतो देत नाही, पण हे घरी जर केलं तर असं जंक फूड मुलं कितीही खाऊ शकतात, त्यामुळे घरी नक्की ट्राय करा. तिसरं कोटिंग पण हे झालंय. आणि लेग पीसेस असावेत असं काही नाही आहे, तुम्ही बोन्सचे किंवा विदाऊट बोन्स कोणतेही पीसेस चिकनचे घेऊ शकताय. आता आपण हे तळायला घेऊयात. तेल इथं कडकडीत गरम झालंय, त्याच्यामध्ये आता मी पीस सोडते. पीस सोडायच्या अगोदर तेल कडकडीत गरम पाहिजे, पण सोडल्यानंतर गॅस हा कमी ठेवायचा. मीडियम आणि मीडियम टू लो अशा स्टेजवरतीच आपल्याला ह्याला तळायचं आहे, जेणेकरून आतपर्यंत चिकन भाजलं जावं. पीस टाकल्यानंतर एका चमच्याने ह्याच्यावरती कंटिन्यू तुम्ही तेल घालत राहा, जेणेकरून वरती पण तेल गरम तेल पडलं की आतलं चिकन शिजायला सुरुवात होईल.
जर असं केलं नाही तर खालची बाजू भाजेपर्यंत वरची बाजू कच्चीच राहील आणि त्याचा जो लेअर आहे तो देखील सुटायला सुरुवात होईल. त्यामुळं खालची बाजू भाजत असताना वरती पण तेल टाका, जेणेकरून तो लेअर पण पकडून राहील आणि चिकनही शिजेल. ह्याला छान मी ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेतलाय. मस्त असं एका बाजूने छान भाजलं गेलंय. तर दुसऱ्या बाजूने भाजताना मी थोडंसं त्याला हलकंसं प्रेस करते, जेणेकरून आतमध्ये लेग पीस मोठा आहे त्याच्यामुळे तो आतमध्ये कच्चा राहू नये या उद्देशाने. आणि पूर्ण मी याला मीडियम टू लो गॅसवरच भाजले. छान आता हे दोन्ही बाजूने मस्त भाजलं गेले. याला मी काढून घेते. दुसरा पीस पण मी असं सोडते. मी इथं तेल कमी घेतले कारण नॉनव्हेजचं तेल जास्त वापरलं जात नाही, म्हणून मी एक एक पीस सोडते. जर तुम्ही जास्त तेल घेतलं तर तुम्ही एका वेळेस दोन तीन सोडू शकताय किंवा बोनलेस पीस घेतले तर जास्तही सोडू शकताय. इथं मी सगळे लेग पीस भाज तळून घेतलेत. तुम्ही बघू शकताय किती हे लेअरही छान झाले. मस्त के एफ सीमध्ये जेवढे आपल्याला लेअर बघायला भेटतात आणि क्रिस्पीनेस बघायला भेटतो तेवढाच याला देखील आला आहे. त्याचबरोबर हे आतमध्ये शिजले की नाही हे देखील मी तुम्हाला दाखवते. अगदी आतपर्यंत तळलं गेले पूर्ण, कुठंही त्याचा कच्चापणा राहिला नाही आहे चिकनचा. तुम्ही बघू शकता किती सहज पीस तुटला, अगदी व्यवस्थित शिजलं गेलं आहे. आजची ही K F C style fried चिकनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन एका रेसिपीमध्ये. धन्यवाद.